माझं काल सन्माननीय <clears throat> मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याशी चर्चा झाली, माननीय उद्धव साहेब शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा झाली आणि त्यानंतर असं ठरलं की वरळीला जे डोम सभागृह आहे मोठं, तिथे हा सोहळा करावा. पण त्याचबरोबर शिवसेनेनं आधी शिवतीर्थ मिळावं या कार्यक्रमासाठी, यासाठी आम्ही विनंती अर्ज केलेला आहे. कारण मराठी माणसाचा हा सोहळा शिवतीर्थावर व्हावा अशी एक भूमिका होती. अर्ज तो आमचा अजूनही पेंडिंग आहे. अनिल परब त्यासाठी प्रयत्न नक्कीच करताय, पण हे सरकार काय आम्हाला ती परवानगी देणार नाही हे आम्हाला माहिती आहे. शिवतीर्थावर जिथे शिवसेनेचा जन्म झाला, मराठी माणसाच्या एकजुटीचा जन्म झाला, त्याच्यामुळे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी डोमचा पर्याय सुचवला आणि तो आम्ही स्वीकारला सगळ्यांनी. आता त्या संदर्भात काल आमची एक बैठकही झाली आणि त्या बैठकीमध्ये साधारण कार्यक्रमाचं स्वरूप कसं असावं, काय असावं, किती माणसं येतील, हे सगळं आम्ही त्याच्यावरती चर्चा केली. पहिली चर्चा केली. 5 जुलैला साधारण 12 ते 12:30च्या दरम्यान हा कार्यक्रम सुरू होईल आणि मुंबईमध्ये सध्या एकमेव भव्य सभागृह किंवा एक मोकळी जागा आहे आणि त्या कार्यक्रमाला नक्कीच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे उपस्थित राहतील.
उद्धव ठाकरेंच्या युती संदर्भात काल राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेमध्ये एक विधान केलं. ते म्हणतात, युती आघाड्यांचा विचार निवडणुकांच्या वेळी करू, मराठी भाषिकांच्या या विजयाला कुठल्याही पक्षीय लेबल लावू नका, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे.
नक्की बरोबर बोलले आहेत ते, तर चुकीचं काय बोलले? हा विषय आधीपासूनच चर्चेमध्ये आहे की या मोर्चा असेल, विजय मेळावा असेल, याला पक्षीय लेबल हे जरी खरं असलं तरी या सोहळ्याचं आयोजन हे शिवसेना आणि मनसे एकत्र करते हे सुद्धा तेवढंच खरं आहे ना, दुसरं तर कोणी करत नाहीये. या दोन पक्षातच होत आहे. या संदर्भात चर्चा श्री राज ठाकरे आणि श्री उद्धव ठाकरे यांच्याशीच होते, हे सुद्धा तुम्हाला दुर्लक्षित करता येणार नाही. बाकी आपण असे कितीही बोललो, काही केलं तरी शेवटी दोन पक्षांच्या माध्यमातूनच हे सगळं घडत आहे.
देवेंद्र फडणवीस यावर म्हणत आहेत की दोन भावांना एकत्र येऊ नये त्यांनी, असा मी कुठला GR काढलेला नाही. त्यांनी एकत्र यावं, क्रिकेट खेळावं, टेनिस खेळावं, हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे.
बघा, देवेंद्र फडणवीस यांनी GR काढल्यामुळे काही शिवसेनेची स्थापना झाली नाही ना, आणि देवेंद्र फडणवीस यांनी GR काढल्यामुळे मराठी माणसं एकत्र आली नाहीत.
देवेंद्र फडणवीस यांनी GR काढला शिवसेना फोडण्याचा, तरी मराठी माणूस एकत्रच आहे. त्याच्यामुळे GRच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू नका.
एक आपली स्क्रिप्ट जी आहे ती गहाळ पडलेली आहे किंवा ती ईडीकडे पडलेली आहे. कोणती स्क्रिप्ट आहे, त्या संदर्भात आपण काय चर्चा करणार?
हो, करेल ना. एक तर "ठाकरे 2" या सिनेमाचं एक अर्ध स्क्रिप्ट ईडीवाले घेऊन गेले. जॉर्ज फर्नांडिस, त्यांना वाटलं खूप मोठं काहीतरी स्कॅन्डल आहे, ते घेऊन गेले. आता आम्ही अर्ज केलाय, आम्हाला परत द्या म्हणून, आम्हाला काम करायचं त्याच्यावरती.